बालमित्रांनो, माझे नाव वेदा अंकुश उत्तेकर. मी इयत्ता चौथी अ मध्ये शिकत आहे. आज मी तुम्हाला गुरुपौर्णिमा विशेष एक कथा सांगणार आहे. माझ्या कथेचे नाव आहे प्रेरणादायी कथा. एका गावात एक संत राहत होते. एक दिवस मध्यरात्री कोणीतरी त्यांचे दार वाजवले. त्यांनी दार उघडले तर दारात त्यांचा एक शिष्य उभा होता. त्याच्या हातात धनाने पूर्ण भरलेली एक पिशवी होती. हे दृश्य पाहून संत थोडे अवाक झाले. शिष्याने त्यांना प्रणाम केला व म्हणाला की गुरुजी, मला हे धन आत्ताच दान करायचे आहे. यावर संत म्हणाले, तू हे धन सकाळीही दान करू शकतोस, एवढ्या रात्री इथे यायची काय गरज होती? त्यावर शिष्य म्हणाला, गुरुजी, मनात जर चांगले काम करण्याचे विचार आले तर ते लगेच करावे, हे मी तुमच्याकडूनच शिकलो, म्हणून मी ही धनाने भरलेली पिशवी घेऊन आपल्याकडे आलो. आपल्या शिष्याचे हे विचार ऐकून संतांनी त्याला आलिंगन दिले. तात्पर्य, आपल्या मनात चांगले व वाईट विचार येत असतात. धन्यवाद.